Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. नवरात्र उत्सव चालू झालेला आहे. सगळीकडे आई भगवतीची उपासना चालू झालेली आहे आणि सगळीकडे आई तुळजाभवानीचा उदो उदोसुद्धा चालू झालेला आहे. उद्या ललिता पंचमी आहे. ललिता पंचमीच्या दिवशीपासून आपल्याला कोणती नवीन सेवा करायची आहे, आपल्यामध्ये असणारे ग्रह दोष, शनी दोष, विवाह जमण्यासाठी, कुठल्याही कामामध्ये यश मिळण्यासाठी, लहान मुलांचा हट्टीपणा कमी करण्यासाठी, घरामध्ये बरकत नसेल, लक्ष्मी प्राप्तीसाठी, पतीच्या आजारासाठी, कुठल्याही कामासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर ते मी तुम्हाला आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा उपाय तुम्ही ललिता पंचमी दिवशीपासून पण करू शकता आणि कलाष्टमी, दुर्गाष्टमी लिहिलेलं असते त्या दिवशीपासून पण करायला चालतो. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. मी वर्षा राणे, आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या धावपळीच्या जगामध्ये स्थलांतरामुळे नोकरी, धंदा आणि व्यवसायाच्या निमित्ताने अनेक कुटुंबामध्ये आपल्या कुलदेवीची माहिती नसते, कुलदेवतेची माहिती नसते व त्यामुळे देवीची सेवाही होत नाही. आपल्या कुलदेवतेची सेवा म्हणजेच आईची सेवा करणे होय, हे खूप आवश्यक आहे. कुठल्याही शुभ कार्यामध्ये आपल्या आई भगवतीची परवानगी असणे खूप महत्त्वाचे असते. आई भगवतीला निमंत्रण देणे, त्यांची परवानगी घेऊन आपल्या शुभ कार्यास सुरुवात करणे खूप महत्त्वाचे असते. जसं आपण कुठल्याही शुभ कार्यात गणपती बाप्पाला प्रथम स्थान देतो आणि गणपती बाप्पाला पूजन करून पुढील कार्य करतो, तशाच पद्धतीनं आपण आई तुळजाभवानीचं सुद्धा मान सन्मान केला पाहिजे, तुळजाभवानीची परवानगी घेतली पाहिजे आणि मगच आपण कुठल्याही शुभ कार्याला सुरुवात केली पाहिजे. तर या ललिता पंचमीपासून आपल्याला कोणती सेवा करायची आहे आणि ती कशासाठी करायची आहे, कोणत्या समस्येसाठी करायचं आहे, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आई भगवतीची उपासना करणे खूप महत्त्वाचे आहे. या नवरात्रामध्ये सगळीकडे आई भगवतीचा जय जयकार चालू आहे. प्रत्येक दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये सुद्धा शेकडो शतचंडी, सहस्त्रचंडी, यज्ञयाग हे लक्षावधी मराठमोळ्या सामान्य स्त्रियांकडून वाचन आणि हवन अतिशय यशस्वीरित्या करून घेतले जाते व त्यांना परमोच्च आनंदसुद्धा मिळतो. या सेवेतून त्यांना आनंद तर मिळतोच, पण त्यांच्या असणाऱ्या समस्या त्यासुद्धा सुटलेल्या असतात. म्हणून या ललिता पंचमीपासून किंवा नवरात्रापासून किंवा दुर्गाष्टमी, कलाष्टमी या कोणत्याही दिवसापासून तुम्ही ही सेवा करायला सुरुवात करू शकता. बऱ्याच जणांना येरी 14 पाठ करणं शक्य होत नसतं. दुर्गा सप्तशती पोथी आपल्याला वाचन करायची असते. दुर्गा सप्तशती पाठ आपल्याला वाचन करत असताना बरेचसे नियम पाळावे लागतात. परान्न खायला जात, परान्न खायचं नसतं. त्यानंतर एक फलधान्याचं ह्याच्यामध्ये काही नसतं, ते एक धान्य खाणं ते गुरुचरित्राच्या पोथीमध्ये असतं. या ह्याच्यामध्ये फक्त पर अन्न खायचं नसतं, फक्त आपल्या घरातल्या माणसांचंच खायचं असतं. आणि घरातील कुटुंबातील जर कोणती दुसरी व्यक्ती मासिक पाळी धर्म आला असेल तर त्यांच्या हातचंसुद्धा आपल्याला नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशती पाठ वाचन करत असताना आपण त्यांच्या हातचंसुद्धा खायचं नसतं. या नवरात्रामध्ये आपण जर दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ केले तर आपल्याला शतचंडी अब्जचंडी केल्याचं पुण्य भेटत असतं. आणि आपल्या घरामध्ये असणाऱ्या अनेक समस्या आहेत, घरामध्ये लहान मुलं किरकिर करणे, मोठी माणसं किरकिर करणे, मोठ्या माणसांची भांडणं होणे, लक्ष्मीप्राप्ती नसणे, त्यानंतर घरामध्ये आलेला पैसा बरकत नसणे, अजून आजारपण, अशा बऱ्याचशा क्रिया आहेत की त्या आपल्या घरामध्ये होत असतात. बरेचसे कामं आहेत ते आपले यशस्वी होत नसतात, कुठल्याही कामामध्ये आपल्याला यश येत नसते. आपल्या घरामध्ये आपली मोठी मुलं असतील, मुली असतील, त्यांचा विवाह जमण्यासाठी त्यांना योग येत नसेल, अशा अनेक अडचणी आहेत. ती कोणतीही अडचण तुम्ही आई भगवतीच्या समोर मांडायची आहे आणि 14 पाठाचा संकल्प करायचा आहे. तुम्ही ललिता पंचमीच्या दिवशीपासून पण ही सेवा करायला सुरुवात करू शकता. दररोज 2 पाठ जर घेतले आपण तर 14 पाठ पूर्ण होतात 7 दिवसामध्ये. आणि आता ललिता पंचमीपासून जर आपण घेतलो तर दररोजचे आपण 3 पाठ घेऊन पूर्ण करू शकता. राहिले 3 3 3 पाठ घ्यायचे आणि 12 पाठ होतात आपले 4 दिवसामध्ये आणि शेवटच्या दिवशी आपण राहिलेले 2 पाठ घेऊ शकता. असंही तुम्ही 14 पाठ पूर्ण करून आई भगवतीची ही उच्च उच्च कोटीची सेवा करून आपल्या असलेल्या समस्या दूर करण्यासाठी चांगली ही सेवा तुम्हाला संधी साधून आलेली आहे, ती तुम्ही पूर्ण करू शकता. आपल्या सर्वांच्या प्रिय आईची सेवा म्हणजेच मूळ ही दुर्गा सप्तशती ग्रंथ होय. हे ग्रंथ आपण जर वाचन केला तर आपल्यामध्ये असणारे निगेटिव्ह एनर्जी तीसुद्धा बाहेर जाण्यासाठी मदत होते. मार्कंडेय ऋषींना आईसाहेब युद्धानंतर विश्रांतीसाठी सप्तशृंग गडावर आल्या असताना सर्वांना सेवा करण्यासाठी स्वतः आज्ञा करून त्यांनी लिहायला सांगितली, तीच ही दुर्गा सप्तशतीची पोथी होय. बघा, आईसाहेबांनी आपल्याला दुर्गा सप्तशती त्यांनी विश्रांती घेत असताना युद्ध झाल्यानंतर त्यांनी लिहायला सांगितली आणि या नवरात्रामध्ये देवी आई भगवती विश्रांती घेत असते आणि विश्रांती घेण्याच्या काळामध्ये आपण जर दुर्गा सप्तशती या पोथीचे वाचन जर केले तर किती भाग्याची गोष्ट आहे बघा. म्हणून तुम्ही सर्वांनी आवर्जून वेळातला वेळ काढून दुर्गा सप्तशती पाठ वाचन करायचं आहे. तुमच्या मनामध्ये कोणतीही इच्छा असेल, कुठलीही असेल, कशाचीही असेल, कोणतीही समस्या असेल तर आई भगवती तुम्हाला कधीही निरपेक्ष भावना तुमच्या मनामध्ये ठेवणार नाही. तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही ही सेवा जरूर करा आणि बिलकुलही विसरू नका. अजून एक, ज्यांना शनिदोष आहे म्हणून सांगितलेलं आहे, ज्यांना त्यांच्या मागे साडेसाती आहे म्हणून सांगितलेलं आहे, त्यांचे ग्रह बरोबर नाहीत, त्यांच्या हातून वेगवेगळ्या चुका घडत आहेत, जर असं त्यांना म्हणलं असेल तर तुम्ही काय करायचं आहे, आई भगवतीची म्हणजे कोणाच्या घरी जर 5 दिवसाचे घट बसले असतील तर त्या दिवशीपासून म्हणजेच उद्यापासून तुम्ही काय करायचं आहे, देवीला फुलं अर्पण करायची आहेत. जर तुमच्या घरामध्ये जर ही सेवा तुम्हाला होत असेल तर तुम्ही घरामध्ये सुद्धा ही सेवा करू शकता.
आणि घरामध्ये जर होत नसेल तर कुठल्याही जवळपास असणाऱ्या महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही ही सेवा पूर्ण करू शकता. काय करायचं आहे, आपल्या घराजवळ असणारे कोणतेही फूल आहेत बघा, तुमच्या घराजवळ तुम्हाला जे फुलं भेटतात तेच फूल तुम्हाला 5 दिवस म्हणजे दसऱ्याच्या दिवशीपर्यंत देवीला अर्पण करू शकता किंवा महादेवाला जाऊन तुम्ही मंदिरामध्ये अर्पण करू शकता. ललिता पंचमीच्या दिवशी समजा तुम्ही देवीला अर्पण केले तर तुम्ही ते फुलं 5 दिवस देवीलाच अर्पण करायचे आहेत. आणि जर तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण केलेत तर ते तुम्ही महादेवालाच अर्पण करायचे आहेत. तुम्ही ठरवायचं आहे, एकतर देवीला अर्पण करा किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करा. महादेवाच्या मंदिरामध्ये जर अर्पण करत असाल तर एकाच महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्हाला 5 दिवस वेगवेगळे फुलं अर्पण करायची आहेत. समजा तुम्ही पहिल्या दिवशी स्वास्तिकची फुलं घेतलात तर तुम्ही ती स्वास्तिकची फुलंच अर्पण करायची आहेत. म्हणजे कसं, ललिता पंचमीच्या दिवशी 9 फुलं अर्पण करायचे, दुसऱ्या दिवशी 18 फुलं अर्पण करायचे, तिसऱ्या दिवशी 27 फुलं अर्पण करायचे. असं तुम्ही दसऱ्यापर्यंत 54 फुलं अर्पण करायचे आहेत. म्हणजे 9च्या पटीने 9, 18, 27 असं तुम्ही दसऱ्यापर्यंत फुलं अर्पण करायचे आहेत. ज्या व्यक्तीसाठी जी समस्या आहे, म्हणजे त्यांना ग्रहदोष आहे, साडेसाती आहे, शनी आहे म्हणून सांगितलेलं आहे, लहान मुलांचा हट्टीपणा असेल, शिक्षणामध्ये प्रगती येत नसेल, नोकरी प्रमोशन पाहिजे असेल, कोणतीही तुमची अडचण असेल तर ती तुम्ही अगोदर संकल्प सोडून मग या सेवेला सुरुवात करायची आहे. फक्त तुम्ही एकच प्रकारचं फूल होऊ शकता. तुमच्याकडे जास्वंदाचं भेटत असतील, शेवंतीचे भेटत असतील, पारिजातकाचे, गुलाबाचे, काटेकोरंटीचे, जे काही तुमच्याकडे फुलं उपलब्ध आहेत तेच तुम्ही फुलं 5 दिवस देवीला अर्पण करा किंवा महादेवाला अर्पण करायचं आहे. शेवटच्या दिवशी 54 फुलं अर्पण करायचे आहेत आणि दसऱ्याच्या दिवशी मग राहिलेले 9 फुलं अर्पण करायचे आहेत. अशा पद्धतीनं तुम्ही देवीची उपासना करायची आहे. त्याचबरोबर जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जर जात असाल तर तुम्ही महादेवाच्या मूर्तीवर काळे तीळ, काळे उडदाची डाळ हे पण अर्पण करू शकता. जर तुम्ही तसं केलं तर तुमच्या मागे असणारी साडेसातीसुद्धा कमी होण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. ही सेवा तुम्ही नक्कीच करून पहा. तुम्हाला सगळ्या समस्या तुमच्या चुटकीसरशी हे होऊन जातील, सुटून जातील. म्हणून तुम्ही ही सेवा करायला हरकत नाही. वर्षभर आपण ठरवत असतो की मी आता ह्या महिन्यामध्ये नवरात्र, ह्या महिन्यामध्ये मी देवीचे पाठ करणार आहे, ह्या महिन्यामध्ये मी देवीचे पाठ करणार आहे, असं आपण सारखं प्रत्येक महिन्यामध्ये म्हणतो, पण आपल्या हातून देवीची सेवा घडत नाही. काही काही वेळेला वेगवेगळ्या अडचणीमुळं आपल्या हातून दुर्गा सप्तशती पाठ होत नाही. म्हणून आपण या नवरात्रामध्ये ललिता पंचमीच्या वेळेस पण केलं तरी चालतंय, कलाष्टमी दुर्गाष्टमीपासून पण तुम्ही पाठ वाचायला सुरुवात केलं पुढील 7 दिवस तरीसुद्धा तुम्हाला ही सेवा करता येते. 7 दिवसाचा तर प्रश्न आहे. 7 दिवस तुम्ही पाठ वाचन करायचे, दररोज 2 2 2, शेवट शेवटच्या दिवशी तुमचे 14 पाठ पूर्ण होतात. म्हणून तुम्ही ही सेवा आवर्जून करा. आणि हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल आणि जर तुम्हाला वाटत असेल की नक्कीच आम्हाला ही चांगली माहिती भेटली आहे, तर तुम्ही इतरांना शेअर करा आणि कमेंटमध्ये जय अंबाबाईचा उद उद लिहायला विसरू नका आणि श्री स्वामी समर्थ पण लिहायला विसरू नका. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर इतरांना पण शेअर करा आणि आपले स्वामी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.